अकोल्याच्या ग्रामीण भागातील एका तरुणाचं पत्र सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालंय. वयाची चाळीशी जवळ येत असून आर्थिक परिस्थिती डळमळीत असल्यानं त्याचं लग्न ठरत नाहीये. शेवटी या तरुणाने समाजात कुणाकडेही अपेक्षा उरली नाही म्हणून थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनाच पत्र लिहिलंय. माझं वय चौतीस वर्ष झालंय. आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे, म्हणून मला कुणीही मुलगी देत नाहीये. मला संसार उभा करण्यासाठी जोडीदार मिळवून द्या, अशी विनंती त्याने या पत्रात केली आहे. विनंतीत तरुणाचा निरागसपणा दिसून येतोय. काहींना हे पत्र वाचून हसू येतंय, परंतु त्याचबरोबर त्यात समाजातील विषमता, नैराश्य आणि एकटेपणाचं वास्तवही दडलेलं आहे. पूर्वीच्या काळी लग्न अल्पवयात होत असत. शिक्षण, करिअर किंवा स्थैर्य यांसारख्या गोष्टींना तेव्हा फारसं महत्त्व दिलं जात नव्हतं. घरातील वडीलधारी मंडळी लग्न ठरवायचे. मुलींनाही त्यांच्या सूचनांचं पालन करावं लागायचं. हेच कर्तव्य समजलं जायचं. आज मात्र चित्र पूर्णतः बदललेलं आहे. आधुनिकतेच्या आणि शिक्षणाच्या वाऱ्याने समाजाचा विचार बदलला आहे. आजचा तरुण आणि तरुणी दोघेही स्वतंत्र विचाराचे, आत्मनिर्भरतेवर विश्वास ठेवणारे आहेत. करिअरची धडपड, शिक्षणाची झेप आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी धडपड या सगळ्यात वयाची पंचवीशी ते तीशी न कळत निघून जाते. या काळात लग्नाचा विचार मागे पडतो. विशेषतः शहरांमध्ये हा कल अधिक जाणवतो. ग्रामीण भागातील आता हे चित्र दिसू लागलंय. मुलींच्या बाबतीत मात्र परिस्थिती थोडी वेगळी आहे. त्या स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत, आत्मनिर्भर होत आहेत. परिणामी त्या सेटल झालेला मुलगा शोधत असतात. त्यामुळे अनेक तरुणांचे लग्न केवळ अजून स्थिर झालो नाही या कारणावरून थांबत आहे. पत्रकारांनी जेव्हा या तरुणाला विचारलं की तू शरद पवारांनाच का पत्र दिलं, तेव्हा तो काय म्हणाला पहा.
सर, माझं वय दिवसेंदिवस वाढत आहे. सध्या चौतीस पार केलेलं आहे. या महिन्यात सत्तावीस तारखेला पस्तीस वर्षाचं होणार आहे मी. एक दोन वर्ष झाले तर माझं लग्न पण होणार नाही. मी माझ्या समाजात खूप मुली बघितल्या, पण सर्वांचे त्याच्यात दोन वर्ष निघून गेले. मला वाटलं आता जर काही आपण दुसरं काही असा पर्याय विचार म्हणजे निवडला नाही तर आपलं लग्न होणार नाही. मला असं वाटलं बा देशातले मोठमोठे राजकारणातले सगळ्यात मोठमोठे काम पवारसाहेब पवारसाहेबाच्या शब्दावर होतात, म्हणून मला असं वाटलं पवारसाहेबाला शब्द टा म्हणजे टाकून बघावा, म्हणून मी पवारसाहेबांना पत्र लिहिलं.
आतापर्यंत किती मुली पाहिल्यात तुम्ही?
आतापर्यंत तीन ते चार मुली बघितलेल्या आहेत मी.
किती जणांना पत्र दिलं आतापर्यंत?
आतापर्यंत मी हे लग्नाचं पत्र मी फक्त पवार साहेबांनाच दिलं.
लग्न उशिरा होत असल्यामुळे याचे गंभीर मानसिक परिणाम व्यक्तीवर होतात. समाजात अजूनही लग्न झाले का हा प्रश्न सहज विचारला जातो, पण उत्तर देताना एखाद्या एकाकी व्यक्तीच्या मनात किती गोंधळ सुरू आहे हे कोणी पाहत नाही. अशा व्यक्तींना एकटेपणा, न्यूनगंड, आत्मविश्वासात घट आणि कधी कधी नैराश्य यांचा सामना करावा लागतो. ग्रामीण भागात तर लग्न न होणे ही सामाजिक लाज मानली जाते. काही ठिकाणी तर लग्न न होणं ही बाब थेट त्या व्यक्तीच्या पुरुषत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. आजच्या पिढीच्या विचारांमध्ये बदल झाल्याचं मान्य करावं लागेल. लग्न म्हणजे जीवनाचे अंतिम ध्येय नाही असा विचार तरुणांमध्ये हळूहळू दृढ होत चाललाय. त्यांना वैयक्तिक स्वातंत्र्य हवे आहे. आपल्या आयुष्याचा अर्थ स्वतः ठरवायचा आहे. काहींना लग्न नको असतं तर काहींना योग्य जोडीदार न मिळाल्याने ते थांबतात. पण समाज मात्र या वैयक्तिक निर्णयाला सहज स्वीकारायला तयार नाहीये. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातही हे चित्र दिसून येत आहे. राहुल गांधी, आदित्य ठाकरे, प्रणिती शिंदे, आदिती तटकरे यांसारख्या तरुण नेत्यांबद्दल माध्यमांमध्ये नेहमीच लग्नाबाबत चर्चा होत असते. सलमान खानसारखा लोकप्रिय कलाकार लग्न करत नाहीये हे देखील अनेक लोकांना खटकतं. समाजात अजूनही लग्न हा एखाद्या व्यक्तीच्या पूर्णत्वाचा निकष मानला जातो. त्यामुळे अविवाहित व्यक्तीबद्दलची उत्सुकता कधी कमी होत नाही. या सर्व घटनांतून एक गोष्ट स्पष्ट होते की लग्न हा विषय केवळ वैयक्तिक नाही, तर तो सामाजिक आणि सांस्कृतिक संरचनेचा अविभाज्य भाग आहे. लग्न न होण्याची समस्या फक्त शहरांपुरती मर्यादित राहिलेली नाहीये. ग्रामीण भागात ती अधिक तीव्र होत चालली आहे. शिक्षणाच्या संधीचा अभाव, आर्थिक दुर्बलता, शेतातील अनिश्चितता, जातीय बंधने आणि समाजातील परंपरागत विचारसरणी यामुळे तिथल्या तरुणांना लग्न करणे अधिक कठीण जात आहे. दुसरीकडे शहरी भागात लग्न उशिरा होण्याचे कारण म्हणजे उच्च शिक्षण, नोकरीतील ताण, योग्य जोडीदार शोधण्यातील अडचणी आणि वैयक्तिक स्वातंत्र्याबद्दलची जाणीव म्हणजे दोन्हीकडे समस्या आहे, पण स्वरूप भिन्न आहे. समाजाने या बदलत्या वास्तवाकडे समजुतीने पाहण्याची गरज आहे. तरुणांच्या अपेक्षा अवास्तव असतील तर या कमी करणे आवश्यक आहे, परंतु त्यांच्या स्वप्नांवर गदा आणता कामा नये. पालकांनी, समाजाने आणि शासनाने या विषयांवर खुला संवाद घडवून आणावा. गावागावात युवक युवतींसाठी संवाद, समुपदेशन आणि विवाहयोग्य कार्यक्रम आयोजित केले पाहिजेत. आर्थिक परिस्थितीमुळे लग्न न होणाऱ्यांसाठी शासनाने विशेष योजना आखल्या पाहिजेत. ग्रामीण भागातील तरुणांना आत्मनिर्भर बनवणे, शिक्षण, रोजगाराच्या संधी वाढवणे आणि त्यांना आत्मविश्वास देणे हेच या समस्येवरचे खरे उत्तर आहे.
शरद पवारांना लिहिलेले पत्र हे कदाचित एका तरुणाचा हताश प्रयत्न असेल, पण त्या पत्राने समाजाला आरसा दाखवला आहे. तो आरसा सांगतो, आपण सुशिक्षित झालो, आधुनिक झालो, पण अजूनही माणसाच्या एकटेपणाकडे दुर्लक्ष करत आहोत. अशा एकटेपणात हरवलेल्या या चेहऱ्यांमध्ये अकोल्याच्या त्या तरुणाचा चेहराही आहे. साधा, प्रामाणिक, पण आतून थकलेला. त्याचे पत्र हसत खेळत सोशल मीडियावर फिरत असले तरी आपल्या समाजाला एक प्रश्न विचारते, लग्नाचे वय कोण ठरवते, समाज की व्यक्ती? आणि हा प्रश्न ज्या दिवशी आपण मनापासून विचारू त्या दिवशी या विषयावरचे हास्य नाहीसे होईल आणि संवेदनशीलता उरेल. Bureau report, Saprem Marathi news, Akola.